नमस्कार मित्रांनो, नर्सिंग एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत जी एन एम सेकंड इयरच्या एम एस एन सेकंड म्हणजे medical surgical nursing सेकंडच्या इम्पॉर्टंट एक क्वेश्चन विचारला जातो. डिफरन्सेस हा प्रश्न असतो पाच मार्काला. तर त्याच्यामध्ये विचारला जाणारा प्रश्न असतो डिफरन्सेस, हा पाच मार्काला विचारला जाणारा प्रश्न असतो, तो आपण बघणार आहोत. तर आपण व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि तुमच्या प्रतिक्रियाही कळवायला विसरू नका व्हिडिओ कसा आवडतो ते. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. गनोरिया आणि सिफिलिस हे दोन डिफरन्स बघणार आहोत. तर पहिला आपण गनोरियाचा बघूया. पहिला डिफरन्स आहे हा एस टी डी यामुळे पसरणारा रोग आहे. एस टी डी म्हणजे सेक्शुअल ट्रान्समिटेड डिसीज याद्वारे पसरणारा रोग आहे, लैंगिक संबंधाद्वारे पसरणारा रोग आहे. तर तुम्ही असं लिहू शकता, मी शॉर्टमध्ये लिहिलं. तर तुम्ही हा सुद्धा सिफिलिससुद्धा एस टी डी यामध्ये या वर्गामध्ये मोडतो, सेक्शुअल ट्रान्समिटेड डिसीज याद्वारे पसरणारा रोग आहे. त्याच्यानंतर दुसरा डिफरन्स आहे गनोरिया हा गनोकोकस नावाच्या जंतूमुळे होतो. गनोरिया हा गनोकोकस नावाच्या जंतूमुळे होतो. तर सिफिलिस हा ट्रिपोने पॅलिडम या जंतूमुळे होतो. सिफिलिस हा ट्रिपोनो ट्रिपोने ट्रिपोनेमा पॅलिडम ट्रिपोनेमा पॅलिडम नावाचा जो जंतू आहे त्यामुळे हा आजार होतो, ट्रिपोनेमा पॅलिडम. तर तुम्हाला डिफरन्सेस लिहिताना अशा प्रकारे लिहायचे आहेत, दोन कॉलम बनवून अशा प्रकारे डिफरन्सेस लिहायचे आहेत. तर तिसरा डिफरन्स आहे याचा अधिशयन काळ एक ते चौदा दिवस, परंतु कधीकधी तीन ते पाच दिवस असतो. अधिशयन काळ गनोरियाचा तीन ते पाच दिवस आणि सिफिलिसचा तीन ते म्हणजे ह्याचा अधिशयन काळ दहा ते तीन आठवडे किंवा त्याहून जास्त दिवस. त्याच्यानंतर आहे चौथा फरक बघू, याचा रोगप्रसार जननेंद्रियातील स्रावांशी प्रत्यक्ष संपर्क आल्यास. ह्याचा प्रसार कसं होतो, जननेंद्रियातील स्रावाशी प्रत्यक्ष संपर्क आल्यास, प्रत्यक्ष शरीर संबंधाने व्यक् सांसर्गिक व्यक्तीच्या रक्ताशी संपर्क आल्यास. दोघांचाही सेमच आहे, कारण सेक्शुअल ट्रान्समिटेड डिसीज आहे, रक्ताशी वगैरे संबंध आल्यावरती शरीर संबंधाने किंवा जननेंद्रियातील स्रावांशी संपर्क आल्यानंतर. त्याच्यानंतर आहे याचं रोगनिदान कसं होतं, तर जननेंद्रियातील स्रावांची तपासणी करून रोगनिदान होते. आणि व्ही डी आर ह्याच्यामध्ये सिफिलिसचं व्ही डी आर नावाची जी टेस्ट केली जाते, ब्लड टेस्ट, त्याच्यामधून याचं निदान होतं ग सिफिलिसचं V D R L test केली जाते कंपल्सरी. त्याच्यानंतर पाचवा, याची लक्षणे म्हणजे मूत्रमार्गाला संसर्ग झाल्यामुळे आग होणे, पुरुषांना मूत्रमार्गातून घट्ट पूमिश्रित स्राव. म्हणजे याची लक्षणं कसं ओळखायचं की ह्याची लक्षणं म्हणजे मूत्रमार्गाला संसर्ग, युरिनरी सिस्टीमला म्हणजे मूत्रमार्गाला म्हणजे युरेथ्राला संसर्ग होतो, त्याच्यात त्याच्यामुळे आग होते आणि पुरुषांना मूत्रमार्गातून घट्ट पूमिश्रित स्राव येतो बाहेर.
त्याच्यानंतर सिफिलिसची लक्षणं आहे, याची लक्षणे आहेत गुदाशय, बाह्य जननेंद्रियावरील वेदनारहित फोड नंतर दुसऱ्या अवस्थेत, म्हणजे ह्याची लक्षणं काय सिफिलिसची, तर बाह्य जननेंद्रिय जे आहेत वल्वा वगैरे किंवा मेलचे, तर ते वेदनारहित फोड येतात किंवा गुदाशयामध्ये फोड येतात वेदनारहित म्हणजे पेन पेनलेस असतात. आणि डोके दुसऱ्या अवस्था जेव्हा याची सुरू होते तेव्हा डोकेदुखी म्हणजे डोकेदुखी, ताप आणि घसा दुखणे ह्या अवस्था असतात. घसा दुखणे ह्या दुसऱ्या अवस्थेत येतात सिफिलिसच्या. त्याच्यानंतर सहावा फरक आहे याचा संसर्गजन्य काल दोन दिवसापासून ते उपचार घेत नाही तोपर्यंत. संसर्गजन्य काल मगाशी अधिशयन काल बघितला, ह्याचा संसर्गजन्य काल काय किती असतो, दोन दिवसापासून ते उपचार घेत नाही तोपर्यंत. ह्या सिफिलिस याचे संसर्ग म्हणजे कित कधीपर्यंत लोकांना संसर्गजन्य करतो, तर रोगाचे लक्षण दिसू लागल्यापासून त्याला अँटीबायोटिक औषधे सुरू करून अठ्ठेचाळीस तास होईपर्यंत. रोगाचे लक्षणे दिसू लागल्यापासून त्याला अँटीबायोटिक औषधे सुरू करून अठ्ठेचाळीस तास होईपर्यंत हा व्यक्ती लोकांना संसर्ग म्हणजे संसर्गित असतो किंवा संसर्गजन्य करतो. त्याच्यानंतर आहे सातवा फरक, याचे विपरीत परिणाम म्हणजे गनोरिया झाल्यावर याचे विपरीत परिणाम काय आहेत, मूत्रमार्ग याचे विपरीत परिणाम मूत्रमार्ग अरुंद होणे, सल्पिंजायटिस, आर्थरायटिस, एंडोकार्डियायटिस, बालकाला जन्मतः डोळ्यांचा संसर्ग. आणि सिफिलिस याचे विपरीत परिणाम अंधत्व, वेड लागणे, मानसिक विकृती, हृदयाच्या स्नायूंना इजा पोचते, हे सिफिलिसचे विपरीत परिणाम आहेत. आता आठवा फरक आहे याच्या परिचर्या म्हणजे रुग्णांना स्वातंत्र्य ठेवणे, मूत्राचे व येणाऱ्या स्रावांचे जंतुरहितीकरण करणे, स्वच्छता ठेवणे. आणि ह्याच्यामध्ये रुग्णांना स्वतंत्र ठेवणे, शारीरिक संबंध बंद ठेवणे, स्रावांचे जंतुरहितीकरण करणे हे सिफिलिसमध्ये आपण परिचर्या करू शकतो. नववा आहे औषध उपचार, पेनिसिलिन आणि सल्फा औषधे बाह्य जननेंद्रियांना मलम लावणे, यावर औषध उपचार म्हणजे अँटीबायोटिक उपचार. दहावा फरक आहे यावर नियंत्रण ठेवण्यासाठी जोडीदाराशी एकनिष्ठ राहणे आणि यामध्ये सुद्धा जोडीदाराशी एकनिष्ठ राहणे, चौदा वर्षावरील मुलांना आरोग्य शिक्षण देणे इत्यादी आपण उपचार करू शकतो किंवा अशा प्रकारे डिफरन्सेस लिहू शकतो. तर असा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.